हिंदुस्तान के हर किसान के भाग्य को बदलने का सपना है। हमारा सपना है दो हज़ार बाईस, जब भारत की आजादी के पचहत्तर साल होंगे, आजादी के पचहत्तर साल जब हो, हमारे देश के किसान की आय डबल होनी चाहिए, दो गुना होनी चाहिए और उसके लिए हम काम कर रहे हैं।
ऐकलं? उसके लिए ये काम कर रहे हैं. इन्होंने पूरा काम कर दिया अपना. अरे इतकं खोटं, भारताचा प्रधान पंतप्रधान इतकं खोटं बोलू शकतो. दोन हजार बावीस मध्ये शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू. अरे महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या दुप्पट झाल्या, पण शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट हे भारतीय जनता पार्टीचं सरकार करू शकलं नाही. असे अनेक आश्वासन यांनी दिले. यांनी असंच नरेंद्र मोदी साहेबांनी आश्वासन दिलं होतं अजून, ते दोन हजार बावीसचाच बरोबर. दोन हजार बावीस फार प्रिय आहे यांना. आणि दोन हजार बावीस पर्यंत आम्ही प्रत्येक परिवाराला घर देऊ, घरकुल देऊ, अशा पद्धतीने नरेंद्र मोदी साहेबांनी आश्वासन दिलं होतं. लाव रे तो व्हिडिओ, लाव परत तिथं.
पुढे आली आहे.
मैंने मन में ठान के रखी है कि दो हज़ार बाईस जब भारत की आजादी के पचहत्तर साल होंगे, अभी चार साल बाकी है, दो हज़ार बाईस जब भारत की आजादी के पचहत्तर साल होंगे, इस देश में एक भी परिवार ऐसा नहीं होगा जिसका अपना खुद का घर।
आहे का खरी गोष्ट आहे? अरे गाव खेड्यामध्ये, ग्रामीण भागामध्ये घरकुलासाठी भांडणं होते. त्या सरपंचाचा सगळ्या सरपंचाच्या नाकात दम आणते सर्व लोक की आम्हाला घरकुल द्या, आम्हाला घरकुल द्या. आहे की नाही खरी गोष्ट? अशा पद्धतीने अनेक गोष्टी सांगता येईल, जास्त आता बोलणार नाही कारण की आपल्याला बाळासाहेबांचं ऐकत आहे. पण अशा पद्धतीने हे खोटं बोलणारं सरकार आहे. आपल्याला माहित आहे जीएसटीच्या बाबतीत तिथं बोलण्यात आलं. तुम्ही बाजारात जा आणि बाजारात जाऊन बाजारामध्ये सोना चांदीच्या दुकानामध्ये त्याला विचारा की मला हिरा घ्यायचा, हिरा, त्याच्यावर काय जीएसटी आहे. आज जर तुम्ही हिरा घ्यायला गेला त्याच्यावर तीन टक्के जीएसटी. आज जर तुम्ही खत घ्यायला गेला त्याच्यावर अठरा टक्के जीएसटी. आज जर तुम्ही मोटरसायकल घ्यायला गेला त्याच्यावर तेवीस टक्के जीएसटी. आज जर तुम्ही ट्रॅक्टर घ्यायला गेला बंधू आणि भगिनींनो, ट्रॅक्टरवर अठ्ठावीस टक्के जीएसटी, पण हिऱ्यावर तीन टक्के जीएसटी. आपल्या सर्वांच्या कामाची गोष्ट काय आहे? आपल्या सर्वांच्या कामाची गोष्ट आहे रासायनिक खत.
ग्रामीण भागातील आमचे सर्व तरुण आहे, मोटरसायकल वापरतो ना आपण, तेवीस टक्के जीएसटी. ट्रॅक्टर वापरतो ना आपण, अठ्ठावीस टक्के जीएसटी. अरे याच्यासाठी आम्ही काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना सर्व भांडतोय की ज्या शेतकऱ्याला लागणाऱ्या गोष्टी आहेत त्याच्यावर जीएसटी कमी करा, पण हे सरकार त्या निमित्तानं ऐकायला तयार नाही. आता चार दिवसापूर्वी तीन तारखेला, आजची आहे आठ तारीख, पाच दिवसापूर्वी यांनी परत खताच्या किमती वाढवल्या. वीस टक्के खताच्या किमती या सरकारनं परत वाढवल्या पाच दिवसापूर्वी. आता रब्बी हंगाम आलाय, त्या रब्बी हंगामाच्या पहिले पाच पाच दिवसापूर्वी वीस टक्के किमती आणि खताच्या वाढवल्या. त्याच्यामुळे एवढंच सांगतो की हे शेतकरी विरोधी हे सरकार आहे. इथे संजयजी राऊत यांनी सांगितलं ईडीच्या बाबतीत. संजयजी राऊत यांना ईडीला ईडीने काय अटक केली तुम्हाला माहित आहे? थोडक्यात सांगतो. संजयजी राऊत साहेबांची मुलगी आहे, तिला मुंबईमध्ये फ्लॅट घ्यायचा होता. तिने पैशाची व्यवस्था केली फ्लॅट घ्यायला. पन्नास लाख रुपये कमी पडत होते. त्यांनी आपल्या पप्पाला म्हणजे संजय राऊतला म्हटलं की पप्पा मला पन्नास लाख रुपये कमी पडतात, मला फ्लॅट घ्यायचा आहे, मला पन्नास लाख रुपये द्या. संजय राऊत स्वामींनी इकडून तिकडून पैसे जमवून दिले. काही जे पैसे कमी केले ते आपल्या एक भावाकडनं त्यांनी उधार घेतले आणि चेकनी त्याच्याकडनं उधार घेतल्यानंतर त्यांनी आपल्या मुलीला फ्लॅट घ्यायला दिले. तो चेकचा व्यवहार तीस चाळीस लाखाचा व्यवहार त्या निमित्तानं जे उधार त्यांनी आपल्या भावाकडनं घेतले होते आपल्या मुलीला द्यायला, त्या व्यवहारामध्ये संजय राऊतला आतमध्ये टाकलं. माझ्या बाबतीत काय झालं ते सुद्धा तुम्हाला दोन मिनिटं सांगतो. मी महाराष्ट्राचा गृहमंत्री असताना मुंबईमध्ये मुकेश अंबानीच्या घरासमोर एका स्कॉर्पिओ गाडीमध्ये बॉम्ब ठेवण्यात आला. आम्ही त्याची चौकशी चालू केली. चौकशी चालू केल्यानंतर आता तीन चार दिवसामध्ये कोणी बॉम्ब ठेवला माहीत होणार. त्यावेळेस ज्यांनी बॉम्ब ठेवला होता त्यांनी त्या स्कॉर्पिओ गाडीचा मालक त्याची हत्या केली. त्याची आम्ही अजून जोरात चौकशी चालू केली या दोन्ही घटनेची. आणि दोन्ही घटनेची चौकशी चालू केल्यानंतर आमच्या आठ दहा दिवसानंतर लक्षात आलं की या दोन्ही घटनेमध्ये मुंबईचे पोलीस आयुक्त जे होते, मुली मुंबईचे पोलीसचे प्रमुख परमवीर सिंग, सचिन वझे आणि चार पाच त्यांचे पी I A P I असे पाच सहा लोकांनी या दोन्ही घटना मुंबईमध्ये केल्या होत्या. मी गृहमंत्री म्हणून जेव्हा आमच्याकडे रिपोर्ट आला, या सर्वांनी हे कांड केलं, दोन्ही कांड केले, त्या परमवीर सिंगची लगेच एका अतिशय कमी महत्वाच्या पदावर त्याची त्याच दिवशी बदली केली आणि त्याला सरकारी नोकरीतून सस्पेंड केला. बाकी त्याच्याबरोबरचे जे सचिन वगैरे जे बाकी सगळे होते त्यांना सरकारी नोकरी नोकरीतून काढून टाकलं. आणि अशा पद्धतीने यांच्यावर गृहमंत्री म्हणून कडक कारवाई केल्यानंतर भारतीय जनता पार्टीचा एक नेता आहे आमच्या नागपूरचा, कोण? हा, देवेंद्र फडणवीस. काय म्हणते झालं?
त्यांनी देवेंद्र फडणवीस या परमवीरला सांगितलं, परमवीर सिंह जी तुमको सस्पेंड किया, तुम्हारी बदली किया और तुम्हारे साथियों को सरकारी नौकरी से निकाल डाला, अनिल देशमुख के ऊपर आरोप करो. या देवेंद्र फडणवीसनी माझ्यावर आरोप करायला लावला. या सर्व लोकांनी माझ्या मागे ईडी लावली, सीबीआय लावली, मला अटक झाली. पाच सहा महिने चौकशी झाल्यानंतर जेव्हा केस हायकोर्टात गेली, हायकोर्टाने सांगितलं परमवीर सिंगला हजर राहा, कोर्टामध्ये हजर व्हा, आम्हाला तुमचं बयान घ्यायचं आहे. अरे ज्यांनी माझ्यावर शंभर कोटीचा आरोप केला तो कोर्टात हजर हजर राहायला तयार नाही. त्याचे सहा समन्स काढले, पहिला समन, दुसरा समन, सहा समन्स पाठवले, कोर्टात हजर झाला नाही. आणि जेव्हा त्याचा पकड वॉरंट काढला तेव्हा परदेशात पळून गेला. अरे ज्यांनी माझ्यावर शंभर कोटीचा आरोप केला तोच गायब, अनिल देशमुख अंदर, तो कोर्टात यायला तयार नाही. आणि बाहेरून त्यांनी आपले वकिलाच्या माध्यमातून ॲफिडेव्हिट पाठवलं परमवीर सिंगने की मी जे अनिल देशमुखावर आरोप केले त्यामध्ये कोणतंही तथ्य नाही आणि माझ्याकडे त्याचे कोणतेही पुरावे नाही. अशा पद्धतीने आरोप पाठ अशा पद्धतीने त्यांनी ॲफिडेव्हिट केला. केस सुप्रीम कोर्टात गेली, सुप्रीम कोर्टाने सुद्धा सांगितलं याच्यामध्ये काही तथ्य नाही. आणि त्याच्यानंतर चौदा महिन्याच्या नंतर मी बाहेर आलो, चौदा महिने. पण त्या दरम्यान तुम्हाला सांगतोय घटना झाली, इथं संजयजी राऊत आहेत. जेव्हा माझ्यावर आरोप करण्यात आला, जेव्हा माझ्या मागे ईडी लागली, तेव्हा या देवेंद्र फडणवीसनी स्वतः मला ऑफर केला की अनिल बाबू तुमच्या केसमध्ये काही नाही, मला माहीत आहे, आम्ही तुम्हाला सहकार्य करू, एक तुम्ही आम्हाला ॲफिडेव्हिट करून द्या. त्या ॲफिडेव्हिटमध्ये काय होतं फक्त पवार साहेबांना माहीत आहे आणि उद्धव ठाकरेंना माहीत आहे आणि संजय राऊत साहेबांना माहीत आहे. त्या ॲफिडेव्हिटमध्ये त्यांनी मला सांगितलं होतं की उद्धव ठाकरेंना आरोप करा, पवार साहेबांना आरोप करा, अजून काही लोकांचे नाव दिले होते. तीन वर्षापूर्वी घटना आहे. मी त्या त्या देवेंद्र फडणवीसने सांगितलं की अनिल देशमुख जिंदगी भर भी जेल में रहेगा लेकिन किसी के ऊपर झूठा आरोप करेगा नहीं. आणि ज्या दिवशी मी ते ॲफिडेव्हिट करून देण्यासाठी नकार दिला त्याच्या दुसऱ्या दिवशी माझ्यावर पहिली रेड झाली. अशा पद्धतीने ईडीचा कारभार संपूर्ण भारतामध्ये चालू आहे. संजयजी राऊत आम्ही एकाच एकाच जेलमध्ये होतो, आम्ही आर्थर रोड जेलमध्ये. रोज आम्ही जाताना कुठेतरी भेटायचो, ते कधी चहा पाजायचे, कधी मी चहा पाजायचो, अर्धा अर्धा तास गोष्टी करत बसायचो, एकमेकाचे किस्से सांगायचो. म्हणून त्यांनी सांगितलं खरी आहे की जेल की दोस्ती हमेशा पक्की होती है. म्हणून संजयजी राऊत बरोबर आमची दोस्ती बिलकुल पक्की आहे. आणि म्हणून अशा या अशा पद्धतीनं सर्व ईडीचा कारभार चालू आहे संपूर्ण देशामध्ये. अरे एक चांगला दिल्लीमध्ये काम करणारा मुख्यमंत्री ज्याची पूर्ण भारतामध्ये नाही जगामध्ये त्याची तारीफ होत होती की अतिशय चांगलं काम करतोय अरविंदजी केजरीवाल, त्याला आतमध्ये टाकलं. पूर्ण देशामध्ये ईडी ईडीच्या माध्यमातून आपल्या जे विरोधक आहेत त्यांना अटक करण्याचं काम या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून चालू आहे. ही गोष्ट सुद्धा आपण समजून घेतली पाहिजे. आणि म्हणून अशा या पार्श्वभूमीवर आज या ठिकाणी या आमचे एक सहकारी, आमचे लहान बंधू निलेश लंके हे आपले सर्वांचे लोकसभेचे लोकशाही आघाडीचे उमेदवार आहेत. काँग्रेस पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी, आप, रिपब्लिकन, बाकी सर्व मित्र पक्ष म्हणून आपल्याला त्यांना निवडून द्यायचं आहे. मी निलेशजी लंके यांचं विधानसभेमध्ये जे आमदार म्हणून काम पाहिलेलं आहे, मी बाळासाहेबला माहीत आहे, ज्या मतदारांनी त्यांना आमदार केलं त्या मतदारा त्या मतदारसंघातले जे प्रश्न आहेत ते कशा पद्धतीनं सातत्यानं विधानसभेमध्ये मांडायचे, कशा पद्धतीनं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना धारेवर धरायचा आणि आपल्या या विधानसभेच्या प्रश्नाला न्याय मिळवून देण्यासाठी संघर्ष करणारा हा निलेश लंके हा आपला नेता आहे. त्याला जर लोकसभेचे जर तुम्ही उमेदवार केला, लोकसभेमध्ये निवडून दिला, आशीर्वाद दिला, तर ज्या पद्धतीनं विधानसभेमध्ये त्यांनी अतिशय चांगलं काम केलं आपल्या मतदार मतदारसंघासाठी, त्याच पद्धतीनं दिल्लीमध्ये सुद्धा लोकसभेमध्ये आपल्या प्रश्न तो अतिशय प्रभावीपणे मांडेल. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो की निलेश याचं आमच्या लोकशाही आघाडीचं, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार पक्षाचं जे चिन्ह आहे, तुतारी वाजवणारा माणूस, त्याच्या समोरचे बटन दाबून निलेश लंकेला आपण चांगल्या पद्धतीने आशीर्वाद द्यावा आणि त्यांना दिल्लीला खासदार म्हणून पाठवावं, अशा प्रकारची विनंती करतो. आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद देशमुख. असे आपल्या अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय श्री निलेश ज्ञानदेव लंके, सर्वसामान्य माणसांचं सर्वमान्य नेतृत्व यानंतर आपल्याशी संवाद साधणार आहे.
आज या ठिकाणी सर्वांना हात जोडून विनंती करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. तुमच्या या भावाला गेले कित्येक वर्षापासून तुम्ही आधार दिला. ज्या ज्या वेळेस गरज भासन त्या त्यावेळेस तुम्ही प्रत्येक वेळेस माझ्या संकट समयी माझी ढाल म्हणून तुम्ही सर्वजण या ठिकाणी राहिलेले आहेत. म्हणून आज हा निलेश लंके ग्रामपंचायत सदस्यापासून सरपंच, पंचायत समिती सदस्य, उपसभापती, जिल्हा परिषद सदस्य आणि लोक विधानसभेमध्ये आमदार म्हणून पाठवला. आणि हाच तुमचा भाऊ, तुमचा मुलगा आज तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या ताकदीने लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात आहे. त्यामुळे आज या ठिकाणी तुम्हाला नतमस्तक यासाठी मी झालेलो आहे. तुम्ही आजपर्यंत मला सांभाळलं, आजपर्यंत तुम्ही मला कुठलं अंतर दिलं नाही. आता राहिलेले चार दिवस या निलेश लंकेचं भविष्य, भवितव्य तुमचं सर्वांचं भवितव्य तुमच्या हातात आहे, तुमच्या हातात आहे. आजपर्यंत सांभाळलं, आता चार दिवस डोळ्यात तेल घालून आपल्याला या निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे. समोर आप अफाट शक्ती आहे, समोर यंत्रणा आहे, सगळ्या काही गोष्टी आहे, पण आज एक फाटका माणूस धनशक्तीच्या विरोधात लढण्यासाठी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, तुमच्या सर्वांच्या ताकदीने आज या ठिकाणी उभा आहे. या ठिकाणी आपले सर्वांचे नेते, आपलं सर्वांचं दैवत आदरणीय पवार साहेब, आदरणीय संजय राऊत साहेब, खऱ्या अर्थाने दिल्लीला झुकवणारा वाघ म्हणजे संजय राऊत साहेब. दुसरा वाघ तो म्हणजे अनिल देशमुख साहेब. आणि या दक्षिण लोकसभा मतदारसंघाचा निवडणुकीचे किंग मेकर म्हणून ज्यांच्याकडे आपण पाहतो ते आदरणीय थोरात साहेब. या आपल्या सभेसाठी खास करून जे या ठिकाणी उपस्थित आहे ते सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांनी कालच निवडणुकीला मतदान झालं, ते माझे मित्र डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील, दुसरे माझे मित्र हिंद केसरी संतोषरावजी वेताळ, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर मला माफ करतील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व नेते मंडळी, शिवसेना पक्षाचे सर्व नेते मंडळी, आम आदमी पार्टी असू बी आर एसचे सर्व नेते मंडळी, आंबेडकर चळवळीतले सर्व माझे सहकारी मित्र, कम्युनिस्ट विचाराचे सर्व माझे कार्यकर्ते आणि समोर बसलेली माझी खऱ्या अर्थाने मायबाप जनता. अरे आज तुम्ही पाहिलं असेल, काल आपल्या लोकसभेच्या निवडणुकीला आपल्या विरोधात प्रचारासाठी देशाचे पंतप्रधान आले. मला राहुरीमध्ये काही पत्रकारांनी प्रश्न विचारला, मीडियावाल्यांनी, तुमच्या विरोधात प्रचारासाठी देशाचे पंतप्रधान येऊ राहिलेले आहेत, अरे मी तर असं एकदम मला असं वाटलं दोन चार गुंड्या काढावं काय. अरे ज्या माणसाला फक्त टीव्हीवर पाहत होतो आपण, ज्या माणसाचं फक्त ऐकत होतो, तो माणूसच आपल्या विरोधात प्रचाराला येतो. म्हणलं याचा अर्थ म्हणलं ही ताकद फक्त निलेश लंकेची नाही, या ठिकाणी बसलेल्या माझ्या सर्व मायबाप जनतेची ताकद आहे. देशाच्या पंतप्रधानाला यावं लागलं, राज्याचे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री सर्वांना या ठिकाणी यावं लागलं. अरे ज्या ज्या वेळेस सर्व ज्या सर्वसामान्य जनता एकवटली जाते त्यावेळेस परिवर्तन हे अटळ असतं, परिवर्तन हे अटळ असतं. या निवडणुकीकडे देशाचं लक्ष लागणार आहे. अरे एका बाजूला धनशक्ती आणि दुसऱ्या बाजूला जनशक्ती अशी ही निवडणूक पाहायला मिळणार आहे. आणि या निवडणुकीच्या निकालाकडे देशाचं लक्ष लागणार आहे. ते यासाठी सर्वसामान्य कुटुंबातील मुलांना असं वाटतं की आपण राजकारणातून समाजकार्यात आलं पाहिजे. आणि कधी कधी त्यांचं मन या एका बाजूने मन खातं, त्यांना वाटतं अरे आपल्याकडे नाही पैसे, आपल्याकडे नाही काही राजकीय वारसा, मग आपण कसं राजकारण करू शकतो. त्यावेळेस या तरुणांची उमेद कुठंतरी खचली जाते. पण त्या तरुणांसाठी हा चार तारखेचा दिवस हा प्रेरणादायी दिवस असणार आहे. तो म्हणजे निलेश लंकेसारखा सर्वसामान्य कुटुंबातला माणूस एका प्रस्थापिताच्या विरोधात इतक्या भरघोस मताने निवडून येऊ शकतो, तर माझ्या आमच्यासारखे सुद्धा तरुण निश्चित समाजकार्यामध्ये राजकारण करू शकतात. त्यामुळे ही निवडणूक आपल्यासाठी महत्वाची जेवढी महत्वाची आहे तेवढीच ही या देशाचे भवितव्य घडवण्यासाठी ही निवडणूक महत्वाची आहे. देशाची लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी ही निवडणूक महत्वाची आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्याचं संविधान वाचवण्यासाठी ही निवडणूक महत्वाची आहे. अरे दोन हजार एकोणीसला मी आमदार म्हणून ज्या वेळेस गेलो, राज्यामध्ये अनेक सत्तांतरण झाले. ते कशामुळे झाले? ते फक्त ईडी सारख्या एजन्सीचा वापर केला, सीबीआय सारख्या एजन्सीचा वापर केला आणि जे माणसं सर्वसामान्यासाठी झटणारे माणसं आहे, ज्या माणसाने आपलं आयुष्य समाजासाठी खर्च केला, अशा संजय राऊत सारख्या माणसांना, अनिल देशमुख सारख्या माणसांना जेलमध्ये टाकले या सरकारने, या ईडी सारख्या सीबीआय सारख्या एजन्सीचा वापर करून. आता तुम्हाला सोडणार नाही सर्वसामान्य जनता. अरे ज्या बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना काढली, तळागाळात शिवसैनिक तयार केला, तो शिवसैनिक ह्या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून झाला, केंद्रात केंद्रीय मंत्री म्हणून झाले. ज्या बाळात बाळासाहेबांनी अनेक शिवसैनिक घडवले, त्या बाळासाहेबांच्या पुत्राला आदरणीय उद्धव साहेब ठाकरेंना तुम्ही चौकशीला सामोरं जाण्याची वेळ आणली. त्या उद्धव साहेबांना वर्षा बंगला सोडावा लागला. अरे ज्या पवार साहेबांनी महाराष्ट्रासाठी नाही देशातील माझ्या शेतकऱ्यांसाठी आपलं आयुष्य खर्च केलं, त्या पवार साहेबांचं घर फोडलं, त्या पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष फोडला या मोदी आणि शहाने, या भाजप सरकारने. आता हा माझा सर्वसामान्य महाराष्ट्रातला स्वाभिमानी माणूस या भाजप सरकारला खड्ड्यात घातल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. त्याच वेळेस माझ्या स्वर्गातल्या बाळासाहेबांना आनंद होणार, हा खरा अर्थाने माझा शिवसैनिक आहे. अरे इतकं चांगलं कुटुंब चाललेलं असताना ह्या ईडी सारख्या सीबीआय सारख्या एजन्सीचा वापर केला जातो. आज ज्या जिल्ह्यामध्ये ज्यांना आपण पाच वर्षापूर्वी संसदेत पाठवलं त्यांचा पराक्रम तर पहा. त्यांना जर विचारलं काय विकास केला, ते सांगतात हा उड्डाण पूल मी मी केला, हे बाह्यवळण मी केलं. अरे तो बाह्यवळण आणि उड्डाण पूल कैलासवासी आदरणीय दिलीप गांधी साहेबांनी हा रस्ता मंजूर केला, हे बाह्यवळण पूल मंजूर केला आणि त्याचं स्वप्न पाहिलं होतं कैलासवासी आमचे नेते आदरणीय अनिल भैया राठोड यांनी तो स्वप्न पाहिलं होतं.